गाइस, तो मैं हो गई हूँ शिफ्ट इधर पुणे में. तर आज मी झाले पुण्यामध्ये शिफ्टिंग आणि इकडे तुम्ही पाठीमागे पाहू शकता की माझी रूम कशी आहे. वन आर के इकडं चालू आहे आमचं सगळा राडा काढायचं काम. इकडं आहे पार्टनर. तर आले आले मी तिला कामाला लावलेलं आहे आणि अशीच आपली सुरुवात असणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करत चला आणि पुण्यातल्या गमत्या जमती जाम बघत चला. हे काय सुंदरी राडा घालत चलते ना ते बघा. आपल्या येड्या सुंदरीला थोडंफार सपोर्ट करत चला आणि तसेच आपल्या इंस्टाग्रामच्या आयडीला फॉलो करून टाका आणि लाईकचं बटन असेल तर लाईक पण करून टाका. तर मस्तपैकी तुम्हाला आता रूम चांगले शिफ्टिंग झाल्याच्या नंतर ना मी व्हिडिओ करणार आहे, त्यावेळेसला दाखवेल की कशी शिफ्टिंग झाली आहे. सध्या तर सगळी साफसफाई चाललेली आहे, मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला. ये देखो, ये देखो शीला, शीला.
हम्म.
तर मित्रांनो, मला करायचा आहे सकाळचा नाश्ता. पुण्यामधला माझा आहे पहिला दिवस आणि नाश्ता करायचा आहे. बट मला जास्त काही येत नाही, कारण की येतं म्हणजे स्वयंपाक मी करते, बट हे डोसा इडली ह्या गोष्टी जमत नाहीये. तर ताई मला शिकवणार आहेत की कसं करायचंय. तर काय करायचं ताई आता?
तवा ठेवला, गॅस चालू केलाय का?
चालू आहे की एवढी अडाणी आहे मी.
चालू आहे ना? आता तेल टाक.
तो ये देखो भाई और बहनों, ये मैं अभी डालूंगी यहाँ पे तेल.
हम्म. बास की अजून जाड व्हायचंय काय?
ओके,
एवढं तेल असतंय.
काय गोल मुलंच पुरी चांगले असतात.
हा, आता ते पीठ.
तर हे कुठे गेलं? कसं टाकायचं पीठ?
आता ह्याच्यामध्ये तिथं पळी असेल तुला, ह्याच्यात आहे पळी, ह्याच्यात आहे पळी.
इससे क्या?
नाही, इससे लुक्या ते वाटीने असतं का? डोसा वाटीने बनवतात का?
आता मला माहीतच नाही तर काय शिकते ना मी. ह्याने हे दोन.
हं, घे. नाही, घे.
हा, काय करायचं काय करायचं सांग.
मिक्स करते. <laughs>
अब हम बनाएंगे डोसा आणि फिर ढोसेंगे ऐसा डोसा खाएंगे ठूस ठूस के.
हम्म.
चलो, तो हमने ले लिया ये डोसे का पीठ.
हम्म. हम्म. एक असं एकदाच होत त्याच्यात. अजून होत, अजून घे ना, अजून घे ना.
या मम्मा, बस का? हा,
हम्म. हा, नॉर्मल हळूहळू फिरव.
अरे मम्मा मम्मा मम्मा, बस ते तेल उडतंय अंगावर.
गोल बनव गोल. शाळेत गेलती ना?
येस, चांदू मामा असा गोल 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 सूर्याचा
हे बघा कसा डोसा बनवलाय, बघितलं का?
ये मस्ती के जोरे है. फुल करू का गॅस?
आणि फायनली संध्या डोसा शिकलेली आहे.
हा? या या या.
<laughs>
पहिल्यांदा जी गोष्ट आपण शिकतो ना तर ती बनवायला खूप मजा येते. आता मी डोसा बनवलाय, फक्त बनवायलाच आलाय, पण पीठ कसं बनवतात हेच मला माहित नाही. सो मी घरी जाऊन अजिबात काय करू शकत नाही, नाहीतर मी चुकलं तर मी शिव्या खाऊ शकते. काय करायचं याला, पलटायचं का नाही?
थमकी जरा.
तर अशा पद्धतीने पुण्यातली लाईफ माझी चालू आहे. बरेच जण मला विचारतात की पुण्यामध्ये कुठं आहेस कुठं आहेस, तर लवकरच आपण भेटणार आहे, त्यासाठी आपले व्हिडिओ कंटिन्यू करत चला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भरपूर साऱ्या कमेंट करा, जेणेकरून तुमचे प्रश्न माझ्यापर्यंत येतील. आणि विशेष म्हणजे आज मला खरंच खूप भूक लागली आहे. मी डोसा केलाय तर मी खाणार, तुम्ही पण नक्की खायला या. ताईंना तुम्ही बिलकुल देणार नाही, ताई जाड होत चालले
हम्म. हो
आणि मी बारीक होत चालले.
हो हो चवळीची शेंग.
ईश काहीतरी तुमचं जा.
<laughs>